सध्या जी शांतता रॅली हिंगोली व संभाजीनगरपर्यंत येणार आहे, त्याच माध्यमातून सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा एक मराठ्यांचा एल्गार म्हणून आणि मराठा जागा करण्यासाठी जी शांतता रॅली घ्यायची आहे, त्यासाठी पाटलांनी प्रत्येक जिल्ह्यातील समन्वयक व जे मराठा तळमळीने काम करत आहेत ते सगळेच मराठा 10 तारखेला म्हणजे येत्या बुधवारी संध्याकाळी 4 वाजता धाराशिवमध्ये बोलावलेले आहेत. त्यांच्याशी विचारविनिमय करूनच पश्चिम महाराष्ट्रातली जी शांतता रॅली आहे तिचं नियोजन करायचं आहे व येत्या विधानसभा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण आपले माणसं आपले उमेदवार द्यायचे का यासाठी सुद्धा चाचपणी उमेदवार द्यायचे का यासाठी सुद्धा चाचपणी होणार आहे. या ठिकाणी तरीही सर्व तालुक्यातील गावागावातील बांधवांनी या मीटिंगसाठी धाराशिवमध्ये बुधवार 10 जुलै रोजी संध्याकाळी 4 वाजता येण्याचं आवाहनही अहमदनगर जिल्हा समन्वयक गोरख दळवी यांनी केलं. यावेळी समन्वयक सुधाकर रोहकले, राम जरांगे, गजेंद्र दांगट, स्वप्नील दगडे, अभिजित निमसे, निलेश सुंबे आदी यावेळी उपस्थित होते.
जय शिवराय. सध्या जी शांतता रॅली हिंगोली व संभाजीनगरपर्यंत येणार आहे, त्याच माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा एक मराठ्यांचा एल्गार म्हणून आणि मराठी जागे करण्यासाठी म्हणून जी शांतता रॅली घ्यायची आहे, त्यासाठी पाटलांनी प्रत्येक जिल्ह्यातील समन्वयक असतील, जे मराठा तळमळीने काम करते ते सगळेच मराठा 10 तारखेला येत्या बुधवारी संध्याकाळी 4 वाजता धाराशिवमध्ये बोलवलेले आहेत आणि त्यांच्याशी विचारविनिमय करूनच पश्चिम महाराष्ट्रातली जी शांतता रॅली आहे तिचं नियोजन करायचंय व पुढील ज्या येत्या विधानसभा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण आपले माणसं आपले उमेदवार द्यायचे का यासाठी सुद्धा चाचपणी होणार आहे. तरीही सर्व तालुक्यातील गावागावातील बांधवांनी या मीटिंगसाठी धाराशिवमध्ये बुधवार दिनांक 10 तारीख संध्याकाळी 4 वाजता यावं अशी विनंती करतो.